जीन पॅन्ट घालतात माणसं, म्हणजे हे प्राणी कटिबंधातले कोणते आहेत? इथं एवढं मोकळं होतं रे तरी गरम होतंय. हा गडी हिंडतो कसा? सुधारली माणसं, सुधारली. धोतर गेलं आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली. हळूहळू लोक मोकळी होत आली. काय नाही राहिलं महाराज. इथवर तर आलाय आता, इथभर वर सरकला म्हणजे आला महात्मा. इथवर वर सर महात्मा आला बा, भोंगळा महात्मा. काय नाही, फक्त चपातीला पोळी म्हणती, मग पोळीला काय पोळा म्हणती काय? बावळ्याचा बाजार नाही. मी तिलाय भाजीत म्हणती, वांग्यालाय भाजीत म्हणती, मग भोपळ्याला काय दोडका म्हणती. सुधारली लोक. उभ्याने जेवणे, चपला घालून चपात्या करणे, पोरीनी पोरांचे कपडे घालणे, गडीनी बायका देखण्या करणे आणि हायवेला जेवणे. जेवायला हायवेला. आणि बायको कशी पाहिजे रे? स्मार्ट पीस पाहिजे मला, स्मार्ट. बायको देखणी करतो आणि गडीत जास्त खातो, आणि तो गडी त्याला असा वाढितो, त्याचा शिमूड पडला तरी हा म्हणतो लिंबू पिळ, लिंबू पिळ, लिंबू पिळ. काय ईडी आवला नाही. मागून अख्खी चड्डी फाटेल, पुढच्या म्हणतो फडून टाकेन, फडून टाकेन. मग ही कोण शिवीन? अय, आमच्या सीमेवर नाही मेले. कोणत्याही क्षेत्रात आपला माणूस, एक ने-, नेवाळे साहेबांसारखा एक राजकारणात माणूस आहे, आमदार साहेबांसारखा माणूस आहे. ही माणसं क्षेत्र कोणत्याही असू द्या, पण आपला स्वाभिमान आहे ना, तो आपला स्वाभिमान आहे. जाऊ दे आता. हे मग अशी आमच्या अध्यक्ष साहेबांचं भाषण झालं, देऊ मा समितीच्या, ते सांगितलं हा आमचा पिंड नाही, पिंड नाही, पिंड नाही, राजकारण आमचा पिंड नाही ना. आम्हाला राजकारणात कुणी जमू नाही. केला एखाद्या बुवानं उभा राहायचा प्रयत्न, बीडीला माग होईल तो, बीडीला निवडून तर येणार नाही पण गोसाई होईल. बाकर दे तो निवडून नाही येणार, पण हाय ते इकून <laughs> दहा पैसे नाही, ते नाही जमणार. महाराज आपला तो पिंड नाही, पण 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 आपल्यातला माणूस म्हणून तो माणूस उद्घाटनाला आला ना, असा स्वाभिमान धरायला महाराज कधी. आपला एक माणूस मिलिटरी दे, आपली लोक आहे ना नुसती आपल्याबद्दलच जळकाट. आपला एखादा पोरगा चांगला कामशेत मधला डॉक्टर झाला, विद्वान, लोक म्हणले तुमचे डॉक्टर काय हुशार आहे हो, आपल्याला हा म्हणायला का पैसे लागत का? लई दरिद्री अवलाद आपली. आपली मंडळी काय म्हणते माहिती तो ना <laughs> त्याचे सगळे लफडे आपल्याला माहित. काय करण्याच्या अवलादीचे या.
एखाद्यानं गाडी घेतली ना, कष्टाने घेतली, हसायला काय रोग झाला का? हप्त्यावर घेतली असेल, पालथा मेंदू. एखाद्यानं लय हुंडा घेतला, पुरीत खोड असेल. एखाद्यानं घेतलाच नाही, अरे लफडा असेल, कायम निगेटिव्ह. चांगलं नाही, अरे चांगल्याला चांगलं म्हणणंच पाहिजे. आता हा माणूस बघा ना महाराज, खेड्यात जन्माला येऊन एवढ्या मोठ्या सप्ताह करून, दूध संघात हे करून हे करून तो माणूस एवढ्या पदावर पोहोचला म्हणजे त्याच्या एक वाक्य ध्यानात ठेवा, लिहून घ्या. यदा कदाचित सशाला शिंग येतील महाराज मंडळी, यदा कदाचित सशाला शिंग येतील, कासवाला केस येतील, आकाशाला फळं येतील, वांझेला बाळ होईल, मृगजळाने तहान भागेल, अंधार प्रकाशाला घालेल, पण कुणाच्या तरी कृपा नसताना माणूस मोठा होईल हे घडू शकत नाही. यदा कदाचित आकाशाला फळं येतील, यदा कदाचित आकाशाला फळं येतील, वांझेला बाळ होईल, पण ज्याच्या पाठीवर आईबापाचा आणि संतांचा आशीर्वाद आहे तो माणूस वाया जाऊ शकत नाही, हे ध्यानात ठेवा. तो नाही जाऊ शकत, कधीच जाऊ शकत नाही ज्याच्यावर देवाचा आशीर्वाद आहे. आता उलट सांगतो तुम्हाला, देवाचा नसला तरी चालेल, ज्याच्यावर आईबापाचा आहे आणि एवढ्या जनतेचा आशीर्वादच नेवाळे साहेबाला आहे. आणि आईबापांवर कादंबऱ्या काढू नका. आमची महाराज मंडळी नीट आहे का, अर्धा अर्धा तास एक एक तास तुम्ही आईबापावर बोलत येते, आईबापांवर बोलू नका, आईबापांवर व्याख्यान करू नका, भाषण करू नका, त्यांना जरा हसत ठेवायला शिका. हे तर आई दीड एक अहो दहाव्यांना प्रवचन ठेवा ना, पार झाल्या दहाव्याची प्रवचन लोकांच्या. बाबा दोनच गोष्टी बोलणार, आई बाप. आता नाही, आई बापावर बोलू नका, आपले सुखी ठेवा, दुसऱ्यावर सांगता येईल. आई बापांवर हे बा, एखाद्या चित्रपटात एखाद्या नटीनं आईची भूमिका चांगली केली म्हणजे ती नटी आई होऊ शकते का, एवढं सांगा. नटी आहे ती, नटी नटी. शूटिंग संपली बसली, शूटिंग संपली, त्यात काय नटी आहे ती. अरे आई ती आई. असं आयांवर भाषण बिषण नका करू. चांगल्या चांगल्या माणसाने बापाच्या दाव्याचे नाहीचे पैसे बुडवले. थोरल्याकडे मागितलं तो म्हणला आपला काय प्रश्न नाही. धाकटा म्हणलं मी त्याचा नाही तर पैसे त्याचा काय संबंध. अहो दहाव्याचं प्रवचन केल्यावर महाराज लोकांची सुद्धा पैसे मागायची मोठी पंचायत, पेट्रोल पुरते तर घेतले पाहिजे, मागायचे कोणाकडं. मग प्रसादन झालं का लोक जाते निघून, बाबाला टाकला खाटापाशी. मग त्याला एक जण म्हणतो तुम्हाला फोन कोणी केला? तो म्हणला त्याला मी का बळच आलो का काय, कोणी चौकशी करीत. मग तो बाबा चप्पी केलेला सापडी, तो चप्पी केलेला, चप्पी केली म्हणजे वाड्यातला आहे. हा त्याला जाऊन म्हणला राम राम, तो म्हणला मी चुलत भाऊ आहे.
चुलत भाऊ म्हणजे दुश्मन. भाऊबंद कुठे राहिले आता? आपले भाऊबंद जवळजवळ मेले. वाडाच उलाटला तो. दहा वर्षापूर्वी पोरगी पाहायला जायचं तर शंभर माणसं जात होती. आता पोरगी पाहायला दोन माणसं जात्या स्कूटीवर, पोराची आई पोराचा बाप. ते बी जेवताना पोरीच्या बापाला म्हणलं, म्हण नका म्हणलं आम्ही आलतो, बोंग्या होईल बोंग्या. पोरीचा बाप म्हणला तुम्ही सुद्धा म्हण नका, ती पळून गेली ती कालच.